मविआचे उमेदवार राजाभाऊ वाजे आता शक्ती प्रदर्शन करतायत आणि वाजे काही वेळामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. लोकसभेच्या रिंगणामध्ये आता राजाभाऊ वाजे उतरलेले आहेत. अर्ज भरण्यापूर्वी वाजेंचं हे जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. Nashik च्या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. मविआचे उमेदवार आहेत राजाभाऊ वाजे आणि आज ते आपला उमेदवारी अर्ज भरतात.
आज Nashik मध्ये फॉर्म भरण्यात येणार आहे. या उमेदवारांचा फॉर्म भरण्यात आहे. राजाभाऊ वाजे आणि भास्कर जाधव या दोघांचा फॉर्म महाविकास आघाडीकडून भरण्यात येणार आहे. तर अजून महायुतीचा उमेदवार ठरलेला नाहीये, मात्र वाजेंची जी प्रचार जो आहे तो जोरात होतोय. काय सांगा?
या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर होऊन मला वाटतं जवळजवळ 30 दिवस होऊन गेलेले आहे. 30 दिवसामध्ये 6 विधानसभेच्या मतदारसंघामधल्या प्रत्येक गावापर्यंत शहरामध्ये आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आदरणीय उद्धव साहेब आणि शरद पवार यांच्याबद्दल प्रचंड आदर प्रेम आहे आणि म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना 100% लोक निवडून देणार आहेत.
ग्रामपंचायत ठराव करतायत की राजाभाऊ वाजेंना बिनशर्त पाठिंबा देत आहेत, एक मुखाने मतदान करू असं गावातले ग्रामपंचायतीचे ठराव अनेक ठिकाणी झालेले आहेत. इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, देवलाली असेल, सिन्नर असेल आणि शहरातले तिघं विधानसभा मतदारसंघ असतील, त्याच्यामध्ये निश्चितपणाने राजाभाऊंचा विजय प्रचंड बहुमताने होईल.
फक्त मातोश्री शेवटच्या 2 जिंकेपर्यंत लढू असं मुश्किल मावळा असं लिहिलेलं जे बॅलेट जे आहे ते जे आपल्याला समोर दिसतंय. खरं तर हे लॉकेट लोकांचं आकर्षण ठरतंय. तर एवढी गर्दी बघून देखील शहरामध्ये एक वेगळंच वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, Zee 24 तास, Nashik.